नमस्कार मंडळी, बिर्याणीची ऑर्डर पूर्ण केल्यानंतर आज मी माझ्या जेवणाच्या तयारीला लागली. घरचं जेवणही सगळं बनवायचं राहिलं होतं. तर आज खाडीची स्पेशल कोलंबी, सफेद कोलंबी आणली होती. तर हे बघा, त्याला स्वच्छ साफ करून घेतली. त्यानंतर त्याला हळद आणि मीठ लावून ठेवलं, म्हणजे छान चव येते आणि हळदीमुळे त्याचा उग्रवासही निघून जातो. तर आपली फोडणीची तयारी होईपर्यंत ना थोडंसं नेहमीप्रमाणेच सांगते, एक लाईक, एक कमेंट आणि एक सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअरही करा. तर ही बघा आपली ठसठशीत फोडणी तयार आहे. त्यानंतर माझं नेहमीचं वाटण, ज्यामध्ये ओलं खोबरं, कांदा, लसूण, धणे आणि लाल तिखट असे छान पेस्ट करून घेतली आहे बारीक. आणि ते परतवून झाल्यानंतर एक बटाटा, कोलंबीमध्ये बटाटा घातला तर खूप सुंदर चव येते आणि छानही लागते. हे बघा, त्यानंतर आपली कोलंबी आणि थोडे कोकम, मी मीठ लावलेली कोलंबी तशीच ग्रेव्हीमध्ये सोडली, त्यामुळे मीठ जास्त घालण्याची गरज नाही लागत. तर हे बघा छान शिजले, मला जेवढं पाणी हवं तेवढं मी घातले. आणि अशा प्रकारे एकदा बनवून बघा, खूप छान लागते. वरतून थोडीशी कोथिंबीर. तर अशी डिश नक्की बनवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.